जय श्रीकृष्ण श्रोते हो. अध्याय अकरावा, कालिया मर्दन व वनअग्निभक्षण. बाळकृष्ण पाच वर्षांचा झाला म्हणून गवळणींच्या सांगण्यावरून यशोदेने त्याला गायींना वासरांना चरायला सोडण्यासाठी रानात पाठविले. बाळगोपाळासहित बाळकृष्ण वनात जाऊ लागला. त्याच्या बालक्रीडांना बहर आला होता. देव, किन्नर श्रीकृष्णाचा गोपाळकाला सत्यलोकातून पाहायचे आणि आनंदून जायचे. तेव्हा ब्रह्मदेवाला वाटलं की हा श्रीविष्णूचा पूर्ण अवतार आहे का हे पाहावं म्हणून त्याची परीक्षा घेतली. गेल्या अध्यायात हा भाग आला होता. व श्रीकृष्णाने ब्रह्मदेवाचे गर्वहरण केले. दहाव्या अध्यायाच्या शेवटी ब्रह्मदेवाने हरीचे स्तवन केले व त्याला गोपाळ व गायी परत देऊन स्वतः आपल्या निजस्थानी गेला. प्रातःकाळी उठून गायींना आणि वासरांना चरायला घेऊन बाळकृष्ण एकदा निघाला. सोबत गोपाळ होतेच. भटकत भटकत यमुनेच्या तीरावर आला. मध्यान्ह झाली. सूर्य तळपत होता. सर्वांना खूप तहान लागली. गाई वासरंसुद्धा यमुनेच्या डोहात शिरली. सर्वांनी पाणी प्यायला सुरुवात केली तोच सर्वजण मरून पडले. कारण त्या यमुनेच्या अत्यंत विषारी डोहात कालिया सर्प राहत होता. त्याच्या नुसत्या फुत्काराने आकाशातील पक्षी खाली मरून पडायचे. एवढा प्रचंड काळकूट विषाचा प्रभाव होता. Krishna जवळ नसताना हे सारे घडले. दुरावता विष्णूचे चरण, मग अकल्पित विघ्ने पडती दारुण. म्हणूनच कमलपत्राक्षाचे चरण कधीच विसंबू नये. Krishna जवळ येऊन पाहतो तो काय, सर्व गोपाळ, गायी, वासरं मरून पडलेली. कृष्णाने केवळ आपल्या कृपाकटाक्षाने त्या गतप्राण झालेल्या सर्वांना उठवले. सर्व गोपू सर्व गोप म्हणू लागले. आम्ही विषारी जळ प्यायलो म्हणून सर्वजण प्रेत होऊन पडलो. तेव्हा Krishna, तू येऊन आमचे प्राण वाचवलेस. तरी आम्हाला आता असे वाटते की तू या कालिंदी डोहात असणाऱ्या दुष्टात्म्यास क्षमा करू नकोस व याला असेच जाऊन देऊ नकोस. तू याला चांगली शिक्षा कर, तेव्हाच सगळे सुखी होतील. कालिया नागाच्या नुसत्या फुत्काराने आकाशातील पक्षी खाली मरून पडायचे. त्याच्या नेत्रातील विषाने आग लागली असता पूर्ण वन जळून भस्म व्हायचे. मग अशा ह्या कालिया नागाने कालिंदीच्या डोहातच येऊन का बरं वास्तव्य केले असेल? तर त्यामागे देखील एक कहाणी आहे. श्रीकृष्णाला कालिया सर्पाची संपूर्ण कहाणी माहीत होती, कारण श्रीकृष्ण हे श्री विष्णूचेच रूप आणि गरुडही विष्णूचे वाहन. भाद्रपदातल्या पंचमीला पूर्वी सर्व सर्प गरुडाची पूजा करीत. त्याला नैवेद्य म्हणून एक रथ भरून अन्न आणि खाण्यासाठी एक सर्प द्यायचे ठरले होते. गरुडाने त्या अटीवर सर्व संपा सर्पांना अभय दिले होते. परंतु महाविषारी कालियाने गरुडाची ही अट मान्य केली नव्हती. कालियाला ठार मारायचे गरुडाने ठरविले. त्याच्यावर हल्ला केला तेव्हा कालिया यमुनेच्या डोहात शिरला. कारण त्याला हे माहीत होते की एका पूर्वीच्या लागलेल्या शापामुळे गरुडाला यमुनेच्या त्या डोहात येण्यास वर्ज्य आहे. म्हणून एकेकाळी गरुड यमुना नदीचे मत्स्य रोज काढून भक्षित असे. तेव्हा नदीतील सर्व मत्स्य मिळून एकत्र येतात व तेथे भानुजातीतीरी तप करीत असलेल्या सौभरी नावाच्या महामुनीस शरण जातात व त्यांना म्हणतात की तुम्ही इथे साधू तप करत असताना देखील गरुड आमचे भक्षण करतो. तेव्हा मत्स्यांची बाजू घेऊन सौभरी मुनी गरुडाला शाप देतात की जर गरुडाने यमुना नदीच्या पाण्याला स्पर्श जरी केला तरी तो मृत्युमुखी पडेल. हे ऐकून पाण्यातील मत्स्य सर्व तोषून जातात व सुटकेचा श्वास सोडतात. मग सौभरी मुनीच्या शापामुळे गरुडाने ते स्थान त्यागले आणि म्हणूनच गरुडाच्या भीतीने कालिया त्या डोहामध्ये येऊन राहिला. पण ह्या कालियामुळे यमुनेच्या काठच्या Krishna गोपाळांना खूप त्रास झाला. यमुनेकाठचा कदंब वृक्ष मात्र या विषापासून मुक्त होता, कारण आकाशात उड्डाण करताना गरुड अमृत घेऊन चालला होता. तो क्षणभर ह्या कदंब वृक्षावर बसला. त्यामुळे अमृताचे चार थेंब त्या कदंबावर पडले. तो वृक्ष अमर झाला. कृष्णाने ठरविले की कालियाला मारण्यासाठी ह्याच कदंबावरून उडी मारायची आणि यमुनेच्या डोहात लपून बसलेल्या कालियाचा वध करायचा. गोपांना जिवंत करून कृष्णाने कदंब वृक्षावरून यमुनेच्या डोहात उडी मारली तेव्हा डोहातले पाणी आभाळापर्यंत उसळून वर आले. Krishna डोहात उतरून कालियाशी युद्ध करू लागला. सगळे देव आकाशात जमले.
पार्वतीसह शंकर, शचीसहित सहस्त्रनयन सर्वजण हरीची अद्भुत लीला पाहू लागले. तेव्हा कालियाने कृष्णाला विळखा घातला. तेव्हा कृष्णाला काहीच बोलता व हालता येत नव्हते. खरं तर लीलावतारी जगन्निवास हा आपल्या भक्तांस लीलाच दाखवत होता. तरी आपल्या श्रीपतीची ही अवस्था बघून नदीकाठच्या गायी व गोपाळ महाआक्रोशाने त्याला हाक देऊ लागले. तर आपल्या चक्रपाणीला या भुजंगाने वेष्टिले आहे हे पाहून धरणी दुःखाने फुटू पाहत होती. ही वार्ता गोकुळामध्ये पसरली असता लोकांना दुश्चिन्हे जाणवायला लागली. तेव्हा ही वार्ता यशोदेला सुद्धा कळली. ती हे ऐकून यशोदेच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागतात व ती शोक करू लागते. मग यशोदा कृष्णाकडे धाव घेते व म्हणते की माझ्या कान्हाई, सावळे सुकुमार सखूबाई, आता मी तुला कोठे पाहू? तू परत ये. तू सर्व दही दूध खात जा. मी तुला आता काहीच बोलणार नाही. मी तुला उखळायला मी तुला उखळाला बांधले म्हणून तू माझ्यावर रुसलास का रे? आग लागो माझ्या हातांना, मी माझ्या कृष्णाला बांधले. मी तुझे काय काय गुण आठवू? जमीनसुद्धा तुझ्या गुणांचे लेखन करण्यासाठी कमी पडेल. असे बोलून ती शोक करायला लागली व म्हणू लागली की तू फक्त एकदा परत ये कृष्णा. नंदाच्या डोळ्यातही अश्रू वाहू लागतात व त्याला मूर्छा येते. तो जमिनीवर पडतो. तेव्हा यशोदा सगळ्या स्त्रियांसमवेत त्या डोहात प्राण देण्यासाठी प्रवेश करायला जाते. तेव्हा बळीराम आडवा येऊन तिला अडवतो व म्हणतो की आपला श्रीकृष्ण हा त्रिभुवन नायक आहे. त्याला कशाचेच भय नाही. यमसुद्धा त्याचे प्रताप बघून चळचळा कापतो. तुम्ही कृष्णाची काळजी करू नका, तो नक्की परत येईन. तेव्हा सगळेजण बळीरामाच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात व यमुनेच्या नदीकाठीच Krishna परत येण्याची वाट बघत तटस्थ उभे राहतात. सगळे गोकुळ किनाऱ्याजवळ जमा झाले. Krishna वर येईना. सर्वजण चिंतेत पडले. लहान गोप रडू लागले. कालियाने कृष्णाला खूप वेळा दंश केला. Krishna त्याला आवरत नव्हता. दोघेही यमुनेच्या पृष्ठभागाशी आले. कालियाने कृष्णाला विळखा घातला तर कृष्णाने आपले शरीर योगमायेने मोठे करायला सुरुवात केली. त्यामुळे तो विळखा ढिला पडू लागला.
श्रीकृष्णाने कालियावर पाय दिला व त्याची शेपटी आपल्या डाव्या हाताने धरून तांडव नृत्य आरंभ केले. नंतर Krishna जोरजोरात नृत्य करू लागला तसे कालियाचा श्वास त्याच्या उदरात मावेनासा झाला व तो कृष्णाला चुकवून पळ काढू लागला. चुकवुनी पळो पाहे भुजंग, परी न सोडी भक्त भवभंग. जो का फणांवरी व्यंग, टाच हाणोनी तुडवीतसे. भगवंत नृत्य करत असताना सर्व गोकुळवासी व आकाशात विमान विमानी बसलेले देव तटस्थ होऊन पाहत होते. नृत्य करताना भगवंताच्या पायातील पैंजण रुणझुणत होते, कमरेची साखळी झळकत होती व वेगवेगळ्या नृत्यातील हस्तमुद्रा भगवंत दाखवत होते. कालिया देवाचा धावा करू लागला व म्हणू लागला की, हे भगवंता, मला यातून सोडव. पण मी ज्या देवाचा धावा करत आहे तोच भगवंत माझ्या शिरी नाचत आहे हे कालियाला समजलेच नाही व त्याला त्रिभुवनाचा भार सोसवेनासा झाला व त्याला त्याचा प्राण निघून जात आहे असे वाटू लागले व तो मूर्छित झाला. कृष्णाने त्याची कृष्णाने त्याचा सगळा अहंकार नष्ट केला. इतक्यात कालियाच्या सर्व स्त्रिया कृष्णाजवळ आल्या आणि कालियाच्या सुटकेसाठी विनवणी करू लागला. कृष्णाने त्यांची प्रार्थना ऐकली आणि कृष्णाने कालियाचा वध केला नाही. तेव्हा मूर्छित झालेल्या कालियाने त्यांच्या पत्नी जो जयजयकार करत होता होत्या तो ऐकला व तो जागा झाला. तेव्हा त्याच्या पत्नी कृष्णाचा जयजयकार करून त्याला ओवाळीत होत्या व विमानातील देव कृष्णाचे स्तवन करीत होते. हे ते त्याच्या कानी पडले व त्याला कळले की वैकुंठनाथ हाच परमात्मा आहे जो गोकुळात कृष्णाच्या रूपात प्रगटला आहे. मग त्याने कृष्णाचे स्तवन करण्यासाठी लगेच मनुष्यरूप धारण केले व हरिपद धरून त्याचे स्तवन केले की, हे भगवंता, मी कामक्रोधे वेष्टिलो होतो व मत्सरदंभे मातिलो होतो, म्हणून तुझ्या चरणांची ओळख मला घेता आली नाही. मग Krishna त्याला म्हणाला की, तू आता सागरात प्रवेश कर व गरुडाला अजिबात घाबरू नकोस.
माझ्या पावलांच्या खुणा तुझ्या डोक्यावर उमटल्या आहेत. याकरिता गरुड तुला आता मारणार नाही. तू त्या सागरात आपल्या परिवारासोबत सुखी राहा. मी तुला शासन केले. ही लीला जे गातील त्या लोकांना तुम्ही डंख करू नका. हे कालियामर्दन कथा पुस्तक ज्यांच्या घरी असेल तिथून सर्पांनी तत्काळ निघून जावे. जो सर्प माझी आज्ञा मानणार नाही त्याचे मस्तक चूर्ण होईल. मग कालियाने कृष्णाला वंदन केले व त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर त्याने कृष्णाला प्रदक्षिणा घातली व म्हणाला की, तुझी कृपा माझ्यावर सतत असू दे. असं म्हणून तो परिवारासह यमुना नदी सोडून सागरात निघून गेला. अशा प्रकारे श्रीकृष्णाने यमुनेतील पाणी पुन्हा अमृतमय केले व बासरी वाजवून तो ऐलतीरी आला. तेव्हा सगळ्यांना आनंद झाला. यशोदेला तर चौदा वर्ष राम वनवासात राहून परत अयोध्येत आल्यासारखे वाटले. नंदाला देखील खूप आनंद झाला. तर बळीराम मात्र श्रीकृष्णाला भेट भेटून हसतो व म्हणतो की, मी मात्र तुझा प्रताप अगोदरच जाणून शोक नाही केला. तेव्हा सूर्यास्त झाला होता, म्हणून सगळ्यांनी त्या दिवशी नदीकाठीच वास्तव्य केले. अत्यंत विषारी कालिया यमुनेच्या डोहातून समुद्रात निघून गेला. त्याचा विलक्षण आनंद गोकुळवासियांना झाला. परंतु त्याचे भयंकर विष सर्वत्र पसरले होते. त्याची कल्पना गोकुळातल्या गोपांना नव्हती. आनंदाच्या भरात सर्व लोक यमुनेच्या तीरावर राहिले. रात्री सर्व झोपले तेव्हा अचानक कालियाच्या विषाचे जे महाभयंकर फुत्कार निघत होते त्यातून एका वनाला आग लागली. पशु पक्षी जमायला लागले. गोकुळातल्या लोकांना त्या महाप्रचंड अग्नीने घेरले. सगळे लोक कृष्णाला शरण गेले. तेव्हा Krishna म्हणाला, सर्वांनी डोळे झाकून घ्या. आणि कृष्णाने तो संपूर्ण अग्नी आपल्या मुखाने अक्षरशः फस्त केला. अग्नी नष्ट झाला होता. लोकांनी डोळे उघडले तेव्हा सर्वत्र शांत झाले होते. लोकांनी श्रीकृष्णाचा जय जयकार केला.
सहा वर्षांची मूर्ती केली अद्भुत त्रिभुवनी कीर्ती. कर्णी कुंडले ढाळ देती नयन विकासती आकर्ण. कपाळी ती पुंड रेखिला सर्वांगी चंदन चर्चिला. चिमणीच मुरली सावळा चिमणा स्वरे वाजवीत. पुढे चिमणे गोप मिळोनी हुंबरी घालिती छंदे करुनी. एक सामोऱ्या येती गवळणी आरत्या घेऊनी हरी ते. यशोदा करी निंबलोन हरी घेतला कडे उचलोन. गृही प्रवेशले शेषनारायण धन्य भाग्य नंदाचे. हरीचे अवतार सर्व उत्तम परी ये अवतारीचे जे कर्म. अत्यद्भुत लीला परम जे न वर्णवे शेषा ते. ऐसा थोर पवाडा दाविला केवळ काळ कालिया मर्दिला. द्वादश गावे अग्नी गिळिला वाचवुनिया सकळांसी. कलियुगी भव नदी पूर अत्यंत दाटला दुर्धर. harivijay grantha थोर नौका तेथे तरावया. भाविक हो धावा लवकरी सत्वर बैसा या नौकेवरी. प्रेमाचा ध्वज निर्धारी अति सतेज फडकत. ही नाव परतीरा न्यावया त्वरित नावाडी येथे सद्गुरुनाथ. तो ब्रह्मानंद स्वामी समर्थ भीमातीर विहारी जो. श्रोते हो, या अध्यायाची फलश्रुती अशी की गुप्त शत्रूंचा उपद्रव होणार नाही, सर्पाचे भय राहणार नाही. जय श्री Krishna.